छत्रपती संभाजीनगर शहरातील किले अर्क येथील समाज कल्याण विभागाच्या 1000 विद्यार्थ्यांच्या शासकीय वसतिगृहात काल सायंकाळी झालेल्या भोजनात पाल आढळल्याने विद्यार्थ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. सायंकाळी 7:30च्या सुमारास जेवणावेळी घटना उघडकीस आल्यानंतर काही तासातच विद्यार्थ्यांनी वसतिगृहाच्या समोर ठिय्या आंदोलन सुरू केले. रात्री 11:30 पर्यंत हे आंदोलन सुरूच होते. विद्यार्थ्यांनी वसतिगृहातील विविध असुविधा, मेसची निकृष्ट स्थिती, स्वच्छतेचा अभाव आदी मुद्द्यांसंबंधी प्रशासनाला जाब विचारला. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त RM Shinde यांनी घटनास्थळी येऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली. यावेळी मेस चालक योगीराज गोरशेटे यांनी चूक मान्य करत विद्यार्थ्यांची माफी मागितली. तसेच भविष्यात असा प्रकार पुन्हा होणार नाही अशी खात्रीही दिली. मात्र यानंतरही विद्यार्थ्यांनी आपले आंदोलन सुरू ठेवत वसतिगृह व्यवस्थापनावरील नाराजी कायम असल्याचे स्पष्ट केले. तर या प्रकारामुळे वसतिगृहातील स्वच्छता आणि मेस व्यवस्थापनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांनी योग्य भोजन, स्वच्छता, वैद्यकीय सुविधा आणि मेसमधील गुणवत्ता नियंत्रणाची मागणी करून प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपण बोलवण्याचं कारण काय बंटी शेटला इथं आपण त्याला प्रश्न उत्तर करणार आहे आणि एका एकाने ज्याचे पण क्वेश्चन असतील ते क्वेश्चन विचारणार आणि उपायुक्त सर पण आहे तिथं आणि सर पण त्यांना बोलणार.
हा सर,
कारण ह्याच्या अगोदर जेवढ्या पण चर्चा झाल्या एका खोलीत झालेल्या आहेत, हे समोरासमोर नाही झाल्या. ही पहिली जी चर्चा आहे ती सगळ्या समोर आहे, त्यामुळे आता सरांनी त्यांना बोललं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न आमच्या समोर. मान्य आहे का? त्यांना विचारा सर तुम्ही प्रश्न काय, कशामुळे झालं, काय सगळं सविस्तर विचारा.
काय झालं सांगा आता. आज जे झालं, ज्यावेळेस संध्याकाळची 7:30ची घटना आहे, 7:30 वाजताची घटना आहे, त्यावेळेस सामान आलं होतं, आपलं मोंड्याचं सामान आलं होतं. मी त्या रूममध्ये सामान ठेवत होतो पूर्ण, आणि तितक्यातच मला मुलांनी आवाज दिला. मी त्या रूममध्ये होतो, बरोबर. त्या रूम तिथून हॉलमध्ये आलो मी, त्या निदर्शनाला आलो, बाबा हे असं असं घडलेलं आहे, त्या बकेटमध्ये पाल आढळली, बरोबर.
नाही, काही शांत त्यांना सांगू द्या. आणि जे तुमचे मग तुम्ही जे म्हणाल बकेटमध्ये नाही हे नंतर सांगायचं एका एकाने सांगा.
बकेट आता मी, अरे बाबा मी पाहिली बकेटमध्ये, असं कॅमेऱ्यामध्ये बघू आपण वाटलं सुद्धा ती बकेटमध्ये आढळली, ते मुलांनीच पाहिली, ते मी त्याच्यामधून फोटो काढला, मला दाखवलं.
हा सांगा. हा
मी ते सर्व बकेट पूर्ण काय असेल ते फेकायला लावलं, पूर्ण भाजी फेकायला लावली. त्याच्यानंतर तू बी आला, तुझ्या समोरच म्हटलं ती भाजी फेकण्यात आली, असा असा प्रकार घडलेला आहे आणि मी शेवभाजी करायला लागलो. त्याच्या पलीकडे मला काही माहीतच नाही, कारण काय ते प्रकार मुलांसमोर घडला. मी त्या रूममध्ये, मी तिथं त्वरित गेलो, म्हणजे जास्तीत जास्त 1 मिनिटाच्या आत.
किती पोरं जेवण केलं?
त्यावेळेस त्या रोला ती बकेट जिथं होती त्या रोला 8-10 मुलं होते, या रोला वेगळे होते.
त्यांना सांगू द्या ना रे, थांबा ना.
आणि आपल्याकडे सर बकेट वाईज राहतात, 5-6 बकेट राहतात तुला.
आणि सर स्वच्छताचा बी विचारा त्यांना, स्वच्छता कशी असती, कर्मचारी तुमचे काही गुटखा खातात का, काही तुमचे जर्दा खातात का, हे सगळं विचारा.
हे सर तुम्ही विचारलं पाहिजे, कारण सर कारण सर हे बघा, शांत शांत इथं, कारण प्रत्येक भिंतीवर लिहिलेलं आहे धूम्रपान करणं मनाई आहे, बरोबर आहे?
मी आहे पण ते बंद पडले.
तर आता इथं सगळे सांगा, इथं मटेरियल खातात, पुन्हा जर्दा खातात.
व्हिडिओ करून.